येळकोट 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 मल्हार सेनेचा, मल्हार सेनेचा, पुण्यश्लोक अहिल्या मातेचा, पुण्यश्लोक अहिल्या देवीचा.
मल्हार सेना आणि धनगर समाज महासंघामार्फत कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांच्या पासून या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आज या यात्रेचा सांगता समारोप या ठिकाणी कोल्हापूरमध्ये होत आहे. या संदेश यात्रेच्या दरम्यान संयोजकांना काय अनुभव आला, समाज बांधवांचे कोणते प्रश्न या ठिकाणी ऐरणीवरती आले, या संदर्भात आपण या ठिकाणी आज या निमित्तानं चर्चा करणार आहोत. आणि याविषयी बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे संचालक म्हणजेच गोकुळचे संचालक माननीय श्री बयाजी शेळके साहेब. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या संदेश यात्रेचा नेमका हेतू काय होता आणि हा हेतू सफल झाला का ते. शेळके साहेब, काय सांगाल, ही यात्रा तुम्ही का आयोजित केली होती, यात्रेचा उद्देश काय होता?
नमस्कार. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जयंती वर्ष हे यावर्षी चालू होत आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ आणि मल्हार सेनेच्या वतीनं अखंड महाराष्ट्रभर अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1 तारखेपासून या संदेश यात्रेचं आयोजन करण्यात आलं. आम्ही प्रत्येक तालुक्यातील वाडी वस्तीवरती धनगर समाजामध्ये जाऊन त्यांच्या व्यथा समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी संवाद साधला आणि खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य मिळून 75-76 वर्ष होत आली तरी देखील अजून देखील धनगर समाजाची ज्या पद्धतीनं मुख्य प्रवाहात यायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं आलेला दिसत नाही किंवा तिथे अजून सुद्धा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या पिछाड झालेली दिसते. आणि त्यामुळं जो आपला धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष सातत्यानं येणारं सरकार हे आश्वासन देऊन भुलवण्याचं काम करतं.
आरक्षणाच्या प्रश्नावरती मी तुमच्यासोबत चर्चा करणारच आहे. तत्पूर्वी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण ही यात्रा काढली होती. कोल्हापूर जिल्ह्यातल्या मेंढपाळांचे, डंगे धनगरांचे काय प्रश्न आहेत ते सांगा.
आज देखील डंगे धनगरांचं, ज्या धनगर समाज आज देखील वर्षानुवर्षे 150-200 वर्ष जे फॉरेस्टच्या जमिनीमध्ये अजून देखील प्रामुख्याने राधानगरी, शाहूवाडी, गगनबावडा, पन्हाळातले काही वाड आहेत, धनगरवाडा आहेत, चंदगडमध्ये, आजऱ्यामध्ये, अशा धनगरवाड्यांच्यावरती प्रामुख्यानं जी जमीन मध्यंतरी वन हक्क कायदा जरी शासनाने केला असला तर त्यामध्ये देखील काही सरकारी बाबू आडकाठी करून धनगर समाजातील समाज बांधवांना नाहक त्रास देण्याचे जे काम करतायत ते प्रामुख्यानं त्या गोष्टीचं लक्ष तिथल्या समाज बांधवांनी आमच्याकडे वळण्याचा प्रयत्न करतात.
आरक्षणासंदर्भात विचारतो, जेजुरी ते पंढरपूर यात्रा या ठिकाणी निघालेली आहे आणि तुम्ही देखील आरक्षण लढाईमध्ये गेल्या अनेक वर्षांच्या पासून काम करताय.
उच्च न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयानं धनगरांचं जे आरक्षण आहे ते ST मधलं आरक्षण फेटाळून दिलेलं आहे. आता आपण काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
नाही, सुरुवातीपासून महासंघाची मागणीच होती की आम्ही आता कोण कोर्टात जाणं त्याचा मूलभूत अधिकार होता आणि ते काही लोक त्यामध्ये कोर्टामध्ये गेले, परंतु आम्ही सनदसिद्ध मार्गानं सत्तेत असलेला सरकार करवीच हे आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी सुरुवातीपासूनची आमची भूमिका होती. आजही तीच आहे. या ठिकाणी मायबाप सरकारनं त्यामध्ये मार्ग काढावा आणि सुदैवानं मागच्याच महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं असं निर्देश दिले आहेत की राज्य पातळीवरचा निर्णय एखाद्या जाती संदर्भात घेण्याचा तर त्या राज्य सरकारनं तो घ्यावा अशा पद्धतीचे म्हणणं त्या ठिकाणी निरीक्षण नोंदवलेलं आहे आणि त्या आधारे महाराष्ट्र राज्य सरकारनं धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यासंदर्भात कारवाई.
OBC आरक्षण देखील तुमचं जे होतं ते देखील आता जवळपास संपुष्टात आलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधलं जे राजकीय आरक्षण होतं ते देखील या ठिकाणी जवळपास संपुष्टात आलेलं आहे, कारण गेल्या 4 वर्षांच्या पासून या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाही, तर रखडलेल्या आहेत. काय सांगाल या संदर्भात?
निश्चितच, कारण आताच या आंदोलनाचा मराठा आंदोलनाचा फटका म्हणण्यापेक्षा अगोदरच काही लोकांचे कुणबी दाखले काढून OBC जागेवरती मराठा समाजातल्या व्यक्ती त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पदावरती येण्याचं काम झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते सुरू आहे आणि त्याचा आता कुठंतरी येत्या निवडणुकीमध्ये या 4-5 वर्षात निवडणूक झाल्याच नाही आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील OBC मधनं आमच्या समाजाला संधी मिळेल किंवा न मिळाल ही साशंकता आहे. निश्चितपणाने या आरक्षणाचा संपुष्टात आल्याच जमा आहे. तर आमची भूमिका इतकीच आहे की जे घटनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू केलेलं आहे, दिलेलं आहे घटनेमध्ये, त्याची अंमलबजावणी या सरकारनं करावी आणि या धनगर समाजाला न्याय द्यावा.
आत्ताचं जे ST आरक्षण आंदोलन या ठिकाणी पंढरपूरमध्ये सुरू होणार आहे 9 तारखेपासून, त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होणार आहे?
निश्चितच आम्ही पाठिंबा देणार आहोत त्यांना, कारण तिथल्या जे समाज बांधव समाजाच्या प्रश्नावरती काम करतायत, आरक्षणासाठी लढतायत, अशा आम्ही पक्ष शाखाभेद नको, पक्षभेद, धनगर सारा एक या न्याय महासंघाची घोषणाच आहे. त्यामुळे आमचं आरक्षणाच्या लढ्याला निश्चितच पाठिंबा.
गेल्या 8 दिवसांपासून या ठिकाणी माननीय श्री बाजीराव शेळके साहेब या अहिल्या संदेश यात्रेच्या माध्यमातून जिल्हाभर या ठिकाणी फिरत होते. त्यांनी आपले अनुभव या ठिकाणी सांगितलेले आहेत. याच विषयावरती बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आपल्या समाज ज्येष्ठ नेते माननीय श्री रामचंद्र रेवडे साहेब आहेत, जे गेल्या अनेक वर्षांच्या पासून या ठिकाणी धनगर आरक्षणाचा प्रश्न असो किंवा मेंढपाळांचा प्रश्न असो, समाजाच्या विविध प्रश्नांच्या वरती ते लढत आहेत. या संदेश यात्रेमध्ये देखील ते गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी सहभागी झाले होते. त्यांचा काय अनुभव आहे ते आपण त्यांना विचारूया. रेवडे साहेब, काय सांगाल, गेल्या 8 दिवसांच्या पासून या ठिकाणी तुम्ही या यात्रेच्या माध्यमातून जिल्हाभर फिरला, काय अनुभव आला तुमचा?
नमस्कार. आज गेली 8 दिवस झालं आम्ही अखंड जिल्हाभर फिरतो. तर फिरत असताना काही मागण्या होत्या आमच्या आतापर्यंत.
त्या मागण्या कोणत्याही प्रकारे शासनानं मंजूर आजपर्यंत केलेल्या नाहीत. राजमाता अहिल्यादेवी होळकर इंदोरपासून ते कन्याकुमारीपर्यंत त्यांनी एवढं महान कार्य केलेलं आहे. मग रस्ते असू देत, रस्त्याच्या दुतर्फा त्यांनी म्हणजे अनेक ठिकाणी त्यांनी जवळपास 5,500 विहिरी त्यांनी बांधल्या. त्यांनी काही ठिकाणी ज्या वेळेला वाटसुरांच्यासाठी त्यांनी ओहऱ्या वगैरे बांधल्या, त्यांनी राहण्याची व्यवस्था केली, 300 वर्षापूर्वी त्यांनी केली. पण हेच प्रश्न आता आपल्याला भेडसावत आहेत. आम्ही आत्ता काही धनगरवाड्यावरनी वगैरे गेलो तर अतिशय तिथं जाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे. दिवा पाण्याची तिथं सोय नाही, औषध पाण्याची सोय नाही, दळणवळणाची सोय नाही. आणि बरेच वेळेला काही म्हणतात की आपला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून महासत्ताच्या वाटेवर आहे, महासत्तेच्या झालेल्याच्या पलीकडे आहे वगैरे असं म्हणतात. तर हे सांगत असताना खंत वाटते. ज्याने असं म्हणणाऱ्यांनी वाड्या वस्तीवरनी जावं आणि धनगर समाजांच्या व्यथा काय आहेत ते त्यांनी बघावं. आजही भारत देश स्वतंत्र होऊन सुद्धा जर आता या मूलभूत सोयीपासून जर आपला धनगर समाज जर अलिप्त असेल तर मग आम्हाला एक पशुचं एक वागणूक देतात असं माझं ठाम मत आहे.
सरकारनं धनगरांच्यासाठी 10,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं, त्यापूर्वी 1,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं. एखादा कोण भेटला का तुम्हाला या ठिकाणी मेंढवाड्यावरती किंवा धनगरवाड्यावरती गेला?
फक्त घोषणा केल्या, अद्याप कोणत्याही प्रकारचं त्यांनी धनगरांच्या बाबतीत त्यांच्यामध्ये कोणत्याही त्यांनी निर्णय घेतलेला नाही. फक्त भाषणबाजी आणि आश्वासन देण्याचं शासनानं काम केलेलं आहे. मी तर असं म्हणतोय की आज आपल्या समाजामध्ये काही गोरगरीब धनगर माणसांची मुलं आज शिकलेले आहेत, पण आज एवढी ग्रॅज्युएशन होऊन सुद्धा
या 10,000 कोटीमधला एक नवा रुपया
नाही, नाही, एक पैसा सुद्धा नाही, एक पैसा सुद्धा कोणालाही मिळालेला नाही.
काय वाटतं तुम्हाला मग एक पैसा देखील तिथपर्यंत पोहोचत नाही, अशी अवस्था का झाली असावी? त्याला कारणीभूत कोण आहे? कारण तुम्ही गेल्या 25-30 वर्षापासून ही लढाई लढताय.
ह्या सगळ्याला कारणीभूत आम्हीच आहोत, कारण आपण 2 नंबरची फळी म्हणून धनगर समाज म्हणतो. महाराष्ट्रामध्ये बहुधा मराठ्यानंतर धनगर समाजच मोठ्या संख्येनं आहे, परंतु राज्यकर्ते त्या पद्धतीचा वाटा कोणत्या प्रकारे आमच्या धनगर बांधवांना देत नाहीत. हा आमच्यावर एक अन्याय केलेला आहे राज्यकर्त्यांनी, असं माझं ठाम मत आहे.
राज्यकर्त्यांनी केलेला अन्याय असं रामचंद्र रेवडे साहेब या ठिकाणी सांगत आहेत. मल्हार सेनेचे सरसेनापती सन्माननीय बबनरावजी रानगे साहेब, ज्यांना आता आपल्याला सर्वांना या ठिकाणी ऐकायचं आहे. माननीय श्री बबनरावजी रानगे साहेब हे मल्हार सेनेचे सरसेनापती.
आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाचे ते एक बलाढ्य नेते आहेत.
सरकार इकडे
गेल्या 8 दिवसांच्या पासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या वाडी वस्तीवरती जाण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचा या यात्रेच्या अनुषंगानं काय अनुभव आहे ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी ऐकूया. सर्वप्रथम तुम्ही आम्हाला सांगा की ही यात्रा आयोजित करावी असं आपल्याला का वाटतं?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जयंती महोत्सव आता सुरू आहे आणि त्यानिमित्तानं अहिल्यादेवींचा जो लोकाभिमुख कार्य केलेलं आहे, तर म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचं एवढं छोटंसं इंदूरसारखं संस्थान असताना सुद्धा त्यांनी जे भारतभर जी विकासाभिमुख कामं केली याचा कुठंतरी समाजाला पण विसर पडलेला आहे आणि समाजाबरोबर इतर समाजाला पण त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही. म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मल्हार सेनेच्या वतीनं अशा पद्धतीचा अहिल्यादेवींचा प्रचार आणि प्रसार व्हावा, त्यांनी केलेली लोकोपयोगी कामं आहेत ती कामं पुन्हा एकदा शासनानं ती हातामध्ये घ्यायला पाहिजेत आणि अहिल्यादेवींनी जो कारभार केला त्याच्या पावलावर पाऊल टाकून जर काम केलं तर निश्चितपणानं हा देश महासत्ता बनेल, नाहीतर मग यांच्या नुसत्या या बोलाचा भात आणि बोलाच्या कडी अशा पद्धतीचा यांचा हा प्रयत्न राहील असं मला या निमित्तानं वाटतंय.
कोल्हापूर जिल्ह्यातील मेंढपाळ बांधव असेल, धनगर समाजातील समाज बांधव असेल किंवा डंगे धनगर असेल जे डोंगरावरती राहतात, त्यांचे कोणते प्रश्न या ठिकाणी आज उफाळून आले आहेत ते सांगा. किंबहुना जे प्रश्न तुम्ही गेल्या 20-25 वर्षापासून मांडताय ते प्रश्न कैसे ते आहेत?
अहिल्यादेवी होळकर यांच्या संदेश यात्रेच्या निमित्तानं आम्ही अहिल्यादेवींचा संदेश पुढे नेण्याचं तरी काम करायला लागलेलो आहोत, परंतु त्याचबरोबर अनेक वर्षापर्यंत पासूनचे जे प्रलंबित प्रश्न आहेत की त्यामध्ये ST आरक्षणाचा प्रश्न असेल की त्याची अंमलबजावणी करावी म्हणून अनेक वेळा आपण आंदोलनं केली, परंतु त्यामध्ये या समाजाचं थोडीशी पिछाड झालेली दिसते आहे आणि त्याच्याकडे हे सरकार जाणून बुजून, मग सरकार कोणाचं पण असू दे, प्रत्येक सरकारनं धनगर समाजाला फसवण्याचंच काम केलेलं असं म्हणलं तर ते वागवं होणार नाही. कारण आज आपण बघतोय की STचा आरक्षणाचा प्रश्न एकीकडे प्रलंबित असताना सुद्धा की आज आपण या मूलभूत सुविधा आहेत,
ST आरक्षणाच्या प्रश्नावरती येतो साहेब तुमच्याकडे, त्या संदर्भात सविस्तर आपण बोलूया. पण धनगर समाजाच्या वाड्या वस्त्यांच्या वरती ज्या पायाभूत सोयी सुविधा किंवा भौतिक सोयी सुविधा निर्माण व्हायला पाहिजे होत्या गेल्या 75 वर्षामध्ये, त्या देखील या ठिकाणी सुविधा निर्माण करण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडते.
निश्चितपणानं सरकार कमी पडते, कारण देशामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाल्या म्हणून आपण इकडं आनंदोत्सव साजरा करायचा, घराघरावर तिरंगा फडकवायचा, परंतु ज्या लोकांना अजून घरच मिळालं नाहीत त्यांचा प्रश्न काय हे सरकारनं पहिल्यांदा जाहीर करायला पाहिजे. आज आपण बघतोय की 75 वर्षानंतर स्वातंत्र्याला मिळालं म्हणायचं का आपण, की हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आज सुद्धा जर आपल्याला रस्ता, लाईट, पाणी, शाळा, आरोग्य या सुविधासाठी आज सुद्धा आंदोलन करावं लागत असेल, आज सुद्धा मागणी करावी लागत असेल आणि एकीकडे शिक्षणाचा दर्जा वाढवायचा प्रयत्न चालतोय आणि एकीकडे मात्र अशिक्षिताचं प्रमाण तसंच शिल्लक राहिलेलं आहे की जी मुलं आजपर्यंत पहिलीच्या वर्गात जाऊ शकत नाहीत किंवा चौथीपर्यंत शाळा आहे त्यांना पुढं 10-10 किलोमीटर जंगलातून चालत जाऊन अंतर काढून त्यांना पुढच्या पाचवीच्या वर्गात जायला लागतं. ही लोक जाणार कशी आणि शिकणार कशी? याच्यासाठी शासनानं नियमितपणानं काय धोरण राबवायला पाहिजे याचा पहिल्यांदा या धनगरवाड्यांचा सर्वे करायला पाहिजे, त्यांच्या काय प्रश्न आहेत ते समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती उपाययोजना करायचं म्हणून की त्यांच्या प्रश्नाला जास्तीत जास्त निधी द्यायला पाहिजे.
सर्वेचा विषय तुम्ही काढला तर तुम्ही आम्हाला सांगा की सरकारच्या ज्या योजना आहेत या योजना धनगर समाजापर्यंत का पोहोचत नाहीत, याचा कधी तुम्ही सर्वे केला का किंवा सरकारनं हा सर्वे कधी केला का? तुमचा अनुभव काय आहे या संदर्भातला?
धनगर समाजासाठी अनेक योजना जाहीर केल्या, निवडणुकीच्या तोंडावरती त्या जाहीर केल्या जातात, परंतु निवडणूक झाल्यानंतर सोयीस्कररित्या त्याचा विसर पडलेला दिसतो. कारण आपण बघतोय शेळी मेंढी महामंडळाला ज्या पद्धतीनं 1000 कोटीचं बजेट देतो म्हणले, परंतु या 10 वर्षामध्ये 1 रुपयाचा सुद्धा निधी दिला नाही. त्याचबरोबर धनगर समाजाला ज्या आदिवासी सारख्या 22 योजना जाहीर केल्या, परंतु त्यातली एक ही योजना सक्षमपणे या समाजासाठी मिळतील अशा पद्धतीचा प्रयत्न केला नाही किंवा त्याचं आकलन होईल अशा पद्धतीने शासन पातळीवर कोणतीही उपाययोजना राबवली नाही. त्यामुळे समाजाला याचं ज्ञान झालं नाही आणि आमच्यासारखा माणूस गेल्यानंतर त्याला निधी नाही हे एकमेव उत्तर या शासनकर्त्याने आतापर्यंत दिलेलं आहे. म्हणून
निधी नाही म्हणताय, मग 10,000 कोटी कुठे गेले, 1,000 कोटी कुठे गेले?
हा आमच्या समोरचा पडलेला प्रश्न आहे. हा निधीच इथं आला नाही, फक्त जाहीर करण्याचं शासनानं काम केलं, परंतु निश्चितपणानं निधी प्रत्यक्षात तिथं प्राप्त झालेला नाही, अशीच एकंदरीत परिस्थिती दिसते.
सुधाकर शिंदे समितीसारखी अवस्था झालेली आहे का? जे शिंदे समिती नियुक्ती केली होती त्या समितीनं अहवाल देण्यासाठी जी सरकारनं मुदत दिली होती ती मुदत संपून गेली तरी देखील या ठिकाणी या समितीचा अहवाल येत नाही आहे.
तशाच पद्धतीची परिस्थिती झालेली आहे की आज आपण बघतोय की ज्या योजना जाहीर केल्या, मगाशी मी सांगितलं, ती योजनाच आतापर्यंत लागू झाल्या नाहीत. म्हणून करता भविष्यामध्ये अहिल्यादेवींचा संदेश हा घरोघरी पोहोचलाच पाहिजे, त्याशिवाय एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे. यासाठी पुन्हा एकदा समाजामध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशानं ही यात्रा जवळजवळ 550 किलोमीटरचं अंतर या कोल्हापूर जिल्ह्यातलं पार करून जवळजवळ 10 तालुक्यातून ही यात्रा फिरून त्याच कोल्हापूरमध्ये ज्या शाहू महाराजांनी आरक्षण दिलंय 1902 साली 50% आरक्षण, त्या आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांच्या समाधीसमोर आम्ही नतमस्तक होऊन या शासनाला कुठेतरी जाग येते की आता आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून करता आज आपण बघतोय की आमची प्रामुख्यानं अशा पद्धतीची मागणी आहे, एसटीचं आरक्षण मिळेल न मिळेल हा भाग चळवळीचा किंवा शासनकर्त्यांचा राहील, परंतु येणाऱ्या काळामध्ये या शासनकर्त्यांनी धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ निर्माण करायला पाहिजे. आणि जे तरुण बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळत नाही, सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांना 1 लाखापासून 15 लाख रुपयाचं बिनव्याजी कर्ज द्यायला पाहिजे, जसं अण्णाराव पाटील आर्थिक विकास महामंडळाला दिलं, ज्याच्या माध्यमातून हजार मराठा समाजाचे तरुण की जे उद्योगपती बनले, तशाच पद्धतीची कृती या समाजाला करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं मागासवर्गीय समाजासाठी बार्टी काढली, मराठा समाजासाठी सारथी काढली, ओबीसीसाठी महाज्योती काढली, मातंग समाजासाठी आता आरटी काढली, तशाच पद्धतीच्या 300वे जयंतीच्या निमित्तानं शासनानं अहिल्यादेवींच्या नावानं संशोधन आणि प्रशिक्षण संस्था निर्माण करायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी शासन त्यांना मदत करेल आणि त्या पातळीवरती मग आमच्यातले FPSCच्या माध्यमातून, UPSCच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना पुढं कलेक्टर, तहसीलदार वगैरे होता येतील अशा पद्धतीची भूमिका आहे. म्हणून आमचा लढा एकीकडे वन हक्क कायद्याची तंतोतंत पालन करायला पाहिजे, वंचित लोकांना न्याय द्यायला पाहिजे यासाठी असेलच, परंतु त्याचबरोबर ST आरक्षणासाठी असेलच. प्रलंबित प्रश्न आहेत ते तरी आम्ही रोज भांडतोच, परंतु प्रामुख्यानं आमची मागणी असेल की धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ निर्माण करायला पाहिजे. सारथी बार्टीच्या दर्जावरती अहिल्यादेवींच्या नावानं संशोधन आणि प्रशिक्षण संस्था निर्माण करायला पाहिजे. तरच आम्ही येत्या काळामध्ये शासनाबरोबर असेल, नंतर राज्यकर्त्यांना धडा शिकवायसाठी पुन्हा एकदा समाज सज्ज असेल.
अतिशय अतिशय चांगली आणि उपयुक्त सूचना या ठिकाणी रानगे साहेबांनी केली. रानगे साहेब, एक शेवटचा प्रश्न. पंढरपूरमध्ये येत्या 9 तारखेपासून समाजाच्या वतीने जे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलं जात आहे, जेजुरी ते पंढरपूर आरक्षण जागर यात्रा या ठिकाणी काढली जाते, त्यामध्ये मल्हार सेना, धनगर समाज महासंघ सहभागी होणार आहे का? तुमची भूमिका काय आहे?
अजूनपर्यंत आम्हाला काय त्याची माहिती नाही, आम्ही या यात्रेत असल्यामुळे त्यांचा आमचा काय संपर्क झालेला नाही, परंतु निश्चितच महासंघाची मल्हार सेनेची भूमिका आहे, कोण आंदोलन करेल, कोण उपोषण करेल त्याला पाठिंबा देणे, त्यांच्या बरोबर राहणं ही नेहमीच महासंघाची भूमिका आहे. अण्णासाहेब डांगे, रुपनर आपा यांनी ही भूमिका पार पाडलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या कोण आंदोलन करत असेल त्यांना आमचं पाठबळ असेल, त्यांच्यामध्ये आम्ही सहभागी होऊ आणि वेळ पडली तर मल्हार सेना सुद्धा.
अत्यंत सकारात्मक भूमिका तुम्ही या ठिकाणी घेतल्या, त्याबद्दल मी तुमचं महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या वतीने अभिनंदन करतो.
येळकोट येळकोट,
जय मल्हार,
एक शेवटचा प्रश्न, या
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय.
ठिकाणी तुम्ही आरक्षण यात्रेची, अहिल्या संदेश यात्रेची सांगता करताय, तुमच्या लढाईची पुढील दिशा जी असणार आहे त्याचं स्वरूप काय असेल?
आता ही कोल्हापूर जिल्ह्याची संदेश यात्रा आहे, आमच्या बरोबर 7 जिल्ह्यामध्ये चालू आहे, याच्या अगोदर 9 जिल्ह्यामध्ये झालेले आहे आणि येत्या काही दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही यात्रा संपन्न होईल. त्यानंतर आमची राज्याची बैठक होईल आणि त्या राज्याच्या बैठकीमध्ये पुढील आंदोलनाची दिशा दिली जाईल. परंतु निश्चितपणानं आंदोलन उग्र पद्धतीचं लढण्यासाठीच मल्हार सैनिक तयार आहे आणि येत्या काळामध्ये त्या पद्धतीनं शासनाच्या विरोधात लढण्याची भूमिका समाजाची निश्चितपणानं आहे.
निश्चितच. तर हे होते माननीय श्री बबनरावजी रानगे साहेब, मल्हार सेनेचे सरसेनापती. सगळेजण गाडीवरती बसा, सगळेजण गाडीवरती बसा. या ठिकाणी दुचाकीची मोठी रॅली निघणार आहे. त्याचबरोबर या विषयावरती बोलण्यासाठी आता आपल्यासोबत माननीय श्री राघू हजारे साहेब आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी धनगर समाजाच्या चळवळीसाठी खस्ता खात आहेत. आपण त्यांची देखील एक प्रतिक्रिया या निमित्ताने या ठिकाणी घेऊया. काय सांगाल, समाजाचे कोणते प्रश्न तुम्हाला भेडसावत आहेत असं वाटतंय या ठिकाणी जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर?
ज्या पद्धतीनं आमचा कोल्हापूर जिल्हा दौरा चालू झाला त्याच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवरती जायचा योग आला. अनेक जागेला रस्ता नाही, पाणी नाही, शाळा शिक्षणाची सोय नाही.
प्रामुख्याने प्रश्न जाणवले. खाली डोंगर असून खाली आल्यानंतर मेंढपाळांचा प्रश्न जाणवला. त्यांनी सांगितलं, बाबा मेंढ्या बसवायला आम्हाला जागा नाही किंवा त्यासाठी चारा नाही, त्याच्यासाठी सोय व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर ठराविक जागेला गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की अजिबात त्याची राहायला घरच नाही, टेम्पररी घर आहे. शासन तरी प्रत्येक वर्षी निरनिराळ्या तऱ्हेने घोषणा करतात की ह्या वर्षी चालू वर्षी अमुक कुठे घरं देतो, तमुक कुठे घरं देतो, पण कुठल्याही परिस्थितीत धनगर समाजाला कुठलंही घरदार काही मिळालेलं नाही. 100% जर सरकारनं विचारच करायचं म्हटलं तर या सरकारला जर धनगरांचा कळवळा असेल तर तुम्ही ताबडतोब या आमच्या ज्या मागण्या आहेत महासंघाच्या वतीनं त्या तुम्ही मंजूर कराव्या. आता तसं केली आम्ही निवेदन देणारच आहोत आणि ठराव सुद्धा करणार आहोत या संदेश यात्रेच्या निमित्तानं. भविष्यात का वेळ जर घेतला तर शासनाने जर मंजूर नाही केल्या तर पुढची दिशा आपण संघटनेमध्ये वेगळ्या ठरवू आपण त्यावेळी.
निश्चित. तर हे होते माननीय श्री राघू हजारे साहेब आणि या सर्व नेत्यांनी या ठिकाणी मल्हार सेनेची, धनगर समाज महासंघाची आणि एकूणच महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची भूमिका अशा पद्धतीनं स्पष्ट केलेली आहे. रॅली निघत आहे, रॅलीला सुरुवात होत आहे, त्यामुळं हा वृत्तांत मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.